आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात लोकसभेचं कामकाज संस्थगित. उपराष्ट्रपतीपदासाठी इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आज रशियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री सर्जी लेवरोव यांची भेट घेणार. गाझा शहरावर ताबा घेण्यासाठी लष्करी कारवाई सुरू केल्याची इस्रायलची घोषणा, जगभरातल्या देशांकडून इस्रायलवर टीका. आणि श्रीनगरमधल्या दाल सरोवरात आजपासून खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सवाला सुरुवात. लोकसभेचं कामकाज आज पुढल्या अधिवेशनापर्यंत संस्थगित झालं. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला एकवीस जुलै रोजी सुरुवात झाली होती. आज लोकसभेचं कामकाज सकाळी अकरा वाजता सुरू झालं. त्यानंतर बिहार मतदार याद्या पुनरीक्षणावर चर्चा करण्याची मागणी विरोधी पक्षांनी केली. मात्र लोकसभा सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराचा तास पुकारल्यामुळे संसदेत गोंधळ सुरू झाला. त्यानंतर कामकाज बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. बारा वाजता कामकाज सुरू झाल्यावरही गोंधळ सुरूच राहिल्यानं अखेर लोकसभेचं कामकाज पुढल्या अधिवेशनापर्यंत संस्थगित करण्यात आल्याचं सभापती ओम बिर्ला यांनी सांगितलं.
हमें प्रयास करना चाहिए कि हमारी स्वच्छ लोकतांत्रिक संस्था के अंदर अच्छी परंपराएं, अच्छी परिपाटियों को हम लागू करें. इसके लिए सभी राजनीतिक दलों को आत्ममंथन करना चाहिए ताकि देश की लोकतांत्रिक संस्था की हम मर्यादा को बना रखें और यहाँ अपने आचरण व्यवहार से एक आदर्श स्थापित कर सकें. सभा की कार्रवाई अनिश्चित काल के लिए स्थगित की जाती है.
या अधिवेशनात एकूण चौदा विधेयकं सादर झाली. यातली बारा विधेयकं मंजूर करण्यात आली. अठ्ठावीस आणि एकोणतीस जुलै रोजी लोकसभेत ऑपरेशन सिंदूरवर चर्चा झाली. त्याला प्रधानमंत्र्यांनी उत्तर दिलं. या अधिवेशनात लोकसभेमध्ये केवळ सदतीस तास चर्चा झाल्याचं सभापती ओम बिर्ला यांनी सांगितलं. राज्यसभेत उपाध्यक्ष हरिवंश यांनी विरोधी सदस्यांनी दिलेले अठरा स्थगन प्रस्ताव फेटाळले. त्यामुळे गोंधळ वाढला आणि राज्यसभेचं कामकाज दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. त्याआधी राज्यसभा सदस्यांना कालच्या ऑनलाईन गेमिंग विधेयक दोन हजार पंचवीसवर दुपारपर्यंत आपली मतं व्यक्त करायला सांगितलं.
इंडिया आघाडीचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी CONGRESS चे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी, शरद पवार, रामगोपाल यादव यांच्यासह इतर नेते उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी रेड्डी यांनी संसद भवन संकुलातल्या प्रेरणास्थळावर जाऊन महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. राष्ट्रीय लोकशाही आघाडीकडून सी पी राधाकृष्णन यांनी याआधी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्जांची छाननी उद्या होणार असून पंचवीस ऑगस्टपर्यंत अर्ज मागे घेता येतील. नऊ सप्टेंबरला उपराष्ट्रपतीपदासाठी मतदान होईल. भारत आणि रशिया विविध क्षेत्रांमध्ये एकत्र काम करत असून त्यामुळे परस्पर सहकार्याच्या अनेक संधी उपलब्ध झाली आहेत, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलंय. ते आज मॉस्कोमध्ये भारत रशिया व्यावसायिक फोरममध्ये बोलत होते. उद्योजकांनी आता अधिकाधिक व्यवसाय करावा, त्याचप्रमाणे गुंतवणूक आणि सहकार्य करारांच्या माध्यमातून नवनव्या क्षेत्रात आर्थिक भागीदारी वाढवावी, असंही ते म्हणाले. कोविडच्या संकटकाळात विश्वासार्ह आणि सातत्यपूर्ण भागीदारीची आवश्यकता अधोरेखित झाली, असंही त्यांनी सांगितलं. भारत आणि रशिया यांच्यातलं सहकार्य अधिक वृद्धिंगत होण्याच्या दृष्टीनं एस जयशंकर हे आज रशियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री सर्जी लेवरोव यांची भेट घेणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिहारमधल्या गया इथं उद्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन करणार आहेत. तसंच गया ते दिल्ली अमृत भारत एक्सप्रेस गाडीलाही ते हिरवा झेंडा दाखवतील. सहा हजार आठशे ऐंशी कोटींच्या सहाशे साठ मेगावॅट बक्सर औष्णिक विद्युत केंद्राचं उद्घाटनही प्रधानमंत्री करतील. तसंच ते बाराशे साठ कोटींच्या शहरी विकास प्रकल्पांची पायाभरणीही करणार आहेत. फिजीचे प्रधानमंत्री सितिवेनी लिगामामदा राबुका रविवारी तीन दिवसांच्या भारत दौऱ्यावर येत आहेत. ते सोमवारी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा करतील, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलंय. राबुका राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचीही भेट घेणार आहेत. दोन्ही देशातले संबंध अधिक बळकट करण्यासाठी राबुका यांचा दौरा महत्त्वाचा असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलंय. जम्मू आणि काश्मीरमध्ये किश्तवाड इथं ढगफुटी होऊन झालेल्या दुर्घटनेनंतर आज सलग आठव्या दिवशीही शोध आणि बचाव कार्य सुरू आहे. या दुर्घटनेतल्या मृतांचा आकडा पासष्टवर पोहोचला असून यात तीन सी I S F कर्मचारी तसंच जम्मू आणि काश्मीर पोलीस दलाच्या एका कर्मचाऱ्याचा समावेश आहे. या दुर्घटनेत शंभरपेक्षा जास्त लोक जखमी झाले असून सत्तर जण अद्याप बेपत्ता आहेत. लष्कर, N D R F, S D R F, police आणि स्थानिक प्रशासनाच्या मदतीनं त्यांचा शोध सुरू आहे. शोधकार्यासाठी श्वानपथकाची मदत घेतली जाते.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गाझा शहरावर ताबा घेण्यासाठी आपण पहिल्या टप्प्यातली लष्करी कारवाई सुरू केल्याचं इस्रायलच्या लष्करानं एका निवेदनाद्वारे घोषित केलंय. इस्रायलचे संरक्षण मंत्री इस्रायल काट्झ यांनी काल या निर्णयाला मंजुरी दिली असून या आठवड्याच्या अखेरीला इस्रायलच्या सुरक्षा मंत्रिमंडळाकडून त्याचा आढावा घेतला जाईल असं यात म्हटलंय. गाझावर मोठा हल्ला करण्याच्या दृष्टीनं शहराबाहेर विशेषतः झिटॉन आणि जबालिया भागात आपलं लष्कर यापूर्वीच कार्यरत झालं असून या कारवाईसाठी साठ हजार राखीव सैनिकांना तैनात केल्याचं यात म्हटलंय. हमासच्या लष्करी पायाभूत सुविधा लश नष्ट करून त्यांना गाझाच्या इतर नागरिकांपासून वेगळं पाडून कमकुवत करणं हे आपलं उद्दिष्ट असल्याचं इस्रायलनं म्हटलंय. दरम्यान इस्रायलच्या युद्धखोरीवर जगभरातल्या अनेक मित्र राष्ट्रांनी टीका केली असून यामुळे मोठी आपत्ती आणि प्रादेशिक अस्थिरता निर्माण होईल असा इशारा फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रोन यांनी दिलाय. गाझामधल्या परिस्थितीबद्दल आंतरराष्ट्रीय रेड क्रॉस संघटनेनंही चिंता व्यक्त केली आहे. दरम्यान कतार आणि इजिप्तनं साठ दिवसांचा युद्धविराम आणि निम्म्या ओलिसांची सुटका यासह एक नवीन युद्धबंदी कराराचा प्रस्ताव ठेवलाय. या प्रस्तावाला आपण मंजुरी दिली, मात्र अद्याप इस्रायलनं त्याला औपचारिक प्रतिसाद दिला नसल्याचं हमासनं म्हटलंय. तर आपल्याला असा संपूर्ण करार हवाय ज्यामध्ये सर्व ओलिसांची सुटका समाविष्ट असेल असं इस्रायलच्या अधिकाऱ्यांनी म्हटलंय. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात गेले काही दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे सिंधू नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. सखल भागातल्या गावांमधले हजारो नागरिक विस्थापित झालेत. पुराच्या पाण्यामुळे या भागातलं पशुधनही बाधित झालंय. सरगोधा, फैजलाबाद आणि इतर शहरांमध्ये तसंच लाहोर, गुजरावाला आणि रावळपिंडी या शहरांमध्ये काल मुसळधार पाऊस झाल्याचं वृत्त आहे. पाकिस्तानच्या आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं संपूर्ण पंजाब प्रांताला रेड अलर्ट जारी केलाय. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर इथल्या दाल सरोवरात आजपासून येत्या तेवीस ऑगस्टपर्यंत तीन दिवसीय खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सव आयोजित करण्यात आलाय. जम्मू काश्मीरची संस्कृती आणि नैसर्गिक सौंदर्याचा उत्सव म्हणून हा महोत्सव साजरा होतोय. खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सव शुभंकर हिमालयन किंगफिशरपासून प्रेरित आहे. या महोत्सवात एकूण छत्तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधले पाचशेपेक्षा जास्त खेळाडू रोईंग, कॅनोईंग आणि कायाकिंग या क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी होतील. यावेळी वॉटर स्कीइंग, ड्रॅगन बोट आणि शिकारा शर्यत यासारखे जलक्रीडा प्रकारही सादर होतील. भारतीय क्रीडा प्राधिकरण आणि जम्मू काश्मीर क्रीडा परिषदेनं संयुक्तपणे आयोजित केलेला हा महोत्सव सरकारच्या खेलो भारत धोरणाचा भाग असून तळागाळातल्या क्रीडा प्रतिभेला प्रोत्साहन देणं, उपजीविकेचं साधन निर्माण करणं आणि स्थानिक पायाभूत सुविधांचं पुनरुज्जीवन करणं हे या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे.
दक्षिण कोरियाच्या बुसान इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या व्हिजन श्रेणीमध्ये भारताच्या वतीनं त्रिबेणी राय यांच्या शेप ऑफ मोमो हा चित्रपट अधिकृतपणे पाठवण्यात येणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर बुसान चित्रपट महोत्सवही प्रतिष्ठेचा मानला जातो. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात लोकसभेचं कामकाज संस्थगित. उपराष्ट्रपतीपदासाठी इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आज रशियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री सर्जी लेवरोव यांची भेट घेणार. गाझा शहरावर ताबा घेण्यासाठी लष्करी कारवाई सुरू केल्याची इस्रायलची घोषणा, जगभरातल्या देशांकडून इस्रायलवर टीका. आणि श्रीनगरमधल्या दाल सरोवरात आजपासून खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सवाला सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.